श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेल्या शिकण्यातून कधीही न थांबण्याच्या आणि ज्ञानाचे महत्त्व स्वीकारण्याच्या शिकवणीवर चिंतन करूया. आयुष्य हे एक निरंतर शिकण्याची प्रक्रिया आहे. आपण प्रत्येक क्षणी, प्रत्येक अनुभवातून काहीतरी नवीन शिकू शकतो, हीच स्वामींची शिकवण आहे. स्वामी महाराज आपल्याला सांगतात, ज्ञानाची भूक कधीही थांबू नये. याचा अर्थ असा की केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर जीवनातील अनुभवातून, इतरांच्या चुकांमधून आणि आपल्या स्वतःच्या चुकांमधूनही आपण शिकले पाहिजे. नवीन गोष्टी शिकण्याची जिज्ञासा आणि ज्ञान मिळवण्याची तळमळ आपल्याला नेहमीच प्रगतीकडे घेऊन जाते. ज्ञानामुळे आपले विचार अधिक स्पष्ट होतात, निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि आपण जीवनातील आव्हानांना अधिक चांगल्या प्रकारे सामोरे जाऊ शकतो. आपण जे ज्ञान मिळवतो ते केवळ स्वतःपुरते मर्यादित न ठेवता इतरांसोबत शेअर करणे हेही महत्त्वाचे आहे. ज्ञानाची देवाणघेवाण केल्याने ज्ञान वाढते आणि समाजात सकारात्मक बदल घडतात. स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजे त्यांच्या या शिकवणीचे पालन करणे आणि आयुष्यभर एक विद्यार्थी बनून राहणे. तुम्ही अलीकडे कोणती नवीन गोष्ट शिकलात किंवा तुम्हाला ज्ञानाबद्दल काय वाटते? कमेंटमध्ये नक्की शेअर करा.